महाराष्ट्रातील प्रत्येक घटनेवर असणार आहे आमची नजर. शेती, राजकारण, समाजकारण, क्रीडा, मनोरंजन आणि बरंच काही. आपण पाहताय महाराष्ट्रातील वेगवान न्यूज चॅनल स्वराज्य लाईव्ह.
सातारच्या मातीत तयार झालेले कणखर वाहन कूपर ट्रॅक्टर. सातारा औद्योगिक वसाहतीमध्ये कूपर कॉर्पोरेशन प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीने ट्रॅक्टर निर्मितीचा शुभारंभ केला असून कंपनीच्या आधुनिक ट्रॅकवर प्लॅटचा शुभारंभ केला. तसेच कंपनीने निर्माण निर्मिती केलेल्या नाविन्यपूर्ण ट्रॅक्टरचे अनावरणही केले. यावेळी ग्राहकांना प्रातिनिधिक स्वरूपात ट्रॅक्टरचे वितरण केले गेले. उपस्थित मान्यवर करून या नवीन प्रकल्पासाठी कपूर निर्वास मनस्वी शुभेच्छा दिल्या. या प्रसंगी प्रमुख पाहुणे श्रीमंत छत्रपती शिवेंद्रसिंहराजे भोसले, कृष्णा खोरे विकास महामंडळाचे उपाध्यक्ष व कोरेगावचे आमदार महेश शिंदे, माजी आमदार प्रभाकर घारगे, सातारा जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे उपाध्यक्ष अनिल देसाई, कूपर कॉर्पोरेशन कंपनीचे अध्यक्ष आणि व्यवस्थापक संचालक फरोख कपूर यांच्यासह विविध मान्यवर यांची उपस्थिती होती. स्वराज लाईव्हसाठी प्रतिनिधी दिलीप फडतरे, सातारा.